चांद मातला एक जादुई प्रेमकथा भाग एक. रात्रीची नीरव शांतता गर्द झाडींनी आच्छादलेल्या त्या घनदाट जंगलाला अजूनच भयानक बनवत होती. त्यातून रात्रीचा रातकिड्यांचा आवाज, मध्येच ऐकू येणारी भयानक कोल्हेकुई. ती एका उंच कड्यावर उभी होती. रात्रीच्या त्या शांततेला अनुभवत होती. इतक्या किर्र रात्री त्या भयानक जंगलाची तिला मात्र अजिबात भीती वाटत नव्हती. ती बिनधास्त त्या काळ्याकुट्ट अंधारात चमकणाऱ्या त्या एकमेव चंद्राकडे खूप आनंदाने बघत होती. जणू काही तो तिचा जिवलग मित्रच. तोच तर होता तिचा मित्र, ज्याला ती मनातलं सगळंच सांगायची आणि तोही तितक्याच शांतपणे ऐकून घ्यायचा. आत्ताही तिच्या मनाची व्यथा त्याला सांगतच होती की त्या जंगलाचं वातावरण बदलू लागलं. झाडं जरा जास्तच वेगाने सळसळू लागली. कोल्ह्याची कोल्हेकुई जरा जास्तच मोठ्याने येऊ लागली. त्यात रात्रीच्या वेळी पक्ष्यांची गडबड, सगळीकडेच प्राण्यांची धावाधाव चालू होती. पण कशासाठी? त्यांना त्याच्या येण्याचा भास झाला होता आणि संपूर्ण जंगलात जणू हाहाकार माजला. तिने बाहेरची परिस्थिती बघून आपल्या टेंटच्या दिशेने धाव घेतली. जंगलाची शांती अनुभवण्यासाठी तिच्या टेंटपासून जरा जास्तच लांब आली. कोणी सांगितलं तुला एवढ्या लांब यायला? आपल्याच विचारात भानच नसतं तुला, मूर्ख कुठची. ती स्वतःलाच दोष देत वाऱ्याच्या वेगाने पळत होती. जंगलाचे काटे तिच्या चप्पलमधूनही लागत होते, पण तिला काहीतरी भयानक आपल्या आसपास असल्याची जाणीव झाली. त्यामुळे जीव घेऊन पळत होती. दगड गोटे, माती काटे सगळंच आपल्या नाजूक पायातल्या चपलाखाली तुडवत नुसती धावत होती. तेवढ्यात तिच्या जवळ एक अनाकलनीय शक्ती वाऱ्यापेक्षाही वेगात आली आणि त्याने तिला आपल्या बलदंड बाहूत एका क्षणात उचलले आणि खांद्यावर टाकून उचलून विजेपेक्षाही तेज स्पीड पकडून तो तिला घेऊन गेलाही. ती त्याच्या पाठीवर मारत होती, पण त्याचं शरीर जणू लोखंडाचं होतं. तिच्या नाजूक हातालाच लागलं. तो प्रचंड वेगात धावून तिला एका गुहेत घेऊन गेला, जी खूप छोटी होती. अशा प्रकारे बनवण्यात आलेली की कोणाला समजणार पण नाही की इथे एक गुहा आहे. त्याने गुहेत नेऊन तिला उभं केलं तशी ती भिरभिरलीच.
तिचा तोल जात होता. दोन मिनिटांपूर्वी असं काय घडलं याची मनात सांगड घालत होतीच की तो बोलला, तुला किती वेळा सांगितलंय असं सगळ्यांच्या नजरेत नाही यायचं. त्याचा तो भयंकर आवाज ऐकून तिच्या हृदयात कळ उठली. पण तिला कळलंच नाही ही कळ भीतीची होती की त्याच्या इतक्या जवळ येण्याने पोटात आलेल्या फुलपाखरामुळे होती. त्याच्या स्पर्शाने तिचं अंग अंग मोहरलं होतं. त्याच्या जवळ असण्याने ती जणू कोणाच्या बापाला घाबरत नव्हती. त्याच्या नुसत्या अस्तित्वानेच ती निडर झाली होती. त्या गुहेत एक शेकोटी पेटत होती, पण त्यापलीकडे त्याची पाठ होती. त्यामुळे त्याचा चेहरा तिला दिसला नाही. पण त्याची ती पोलादी छाती, बलदंड बाहू आणि हातांच्या उभारलेल्या नसा त्याच्या अपरिमित शक्तीची साक्ष देत होते. त्याची उंची एवढी होती की ती पूर्णच झाकोळली गेली होती. तिचा हात त्याच्या खांद्यावरून त्याच्या छातीवर आला. त्याच्या हृदयाजवळ येताच त्याच्या छातीतील धडधड वाढली. तो जोरात श्वास घेऊ लागला आणि त्याची धडधड ती बाजूला उभी राहूनही ऐकू शकत होती. अशी कोणाची धडधड ऐकू येते का? तिला उत्सुकता निर्माण झाली. तिने तिचे कान त्याच्या हृदयाशी लावले आणि मान वर करून त्याच्याकडे बघितले. आधी त्याचा चेहरा अंधारात होता. आता त्या शेकोटीच्या किंचित उजेडात तिला दिसत होतं त्याचा तो भयानक चेहरा. स्वप्नातच घाबरून मागे झाली आणि दचकून घाबरून जागी झाली. कपाळावर आणि मानेवर आलेला घाम पुसत होती. पुढे वाकून टेबलावरचा पाण्याचा तांब्या घेऊन पेल्यात पाणी ओतून पिऊ लागली. पाणी पोटात गेल्यावर जरा शांत वाटलं तसं ती स्वप्नाचा विचार करू लागली. गेला महिना झाला असेल हे असं स्वप्न तिला दर एक दिवसाआड तर पडतच होतं. सारखं एकच स्वप्न का पडतंय तिला काहीच उमगत नव्हतं आणि अर्थ तर मुळीच लागत नव्हता. तेवढ्यात तिच्या खुडबुडीने तिच्या आईला जाग आली. एवढ्या रात्री काय खुडबुड करतेस गं? शांत झोपता येत नाही? मेली जागी असली तरी त्रास देते आणि झोपेतसुद्धा. तिच्या आईचे ते कडवे बोल तिच्या मनाला किंचित लागले, पण सावरली ती. सवयच झाली होती लहानपणापासून त्या बोलण्याची आता. पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागली. सकाळी तिची तयारीची गडबड, त्यात डब्याची गडबड. त्यात अखंड आईचा तोंडाचा पट्टा चालूच. वडिलांचीही ऑफिसची तयारी तीच करून देत होती. आईची मदत तर नाहीच, वर तिलाच बोलणी मात्र खावी लागत होती. लहान बहीण मस्त ताणून झोपलीय, तिला कोणी काही बोलत नव्हतं.
पण तिच्या हातून गडबडीत भांडं जरी पडलं तरी तिच्यावर शिव्यांची लाखोली वाहिली जात होती. कशीतरी सगळं आवरून तिच्या कामाला लागली. ती फक्त पाच मिनिटं उशिरा हॉस्पिटलमध्ये पोचली होती. पण आता तिला तिच्या सिनियर्सची मात्र चांगलीच बोलणी खावी लागणार होती. हे जवळजवळ रोजचंच झालेलं. रुही यार, तू आजसुद्धा पाच मिनिटं लेट केला. तिची मैत्रीण नीना बोलली. तुला तर सगळंच माहीत आहे ना नीना? ती गडबडीत धावत हताश स्वरात बोलली. तुला किती वेळा सांगितलंय, तुझ्या त्या आई-बाबांना सोड आणि आमच्या फ्लॅटवर ये राहायला. पण नाही, तू ज्यांच्याकडून प्रेमाची अपेक्षा करतेस त्यांच्याकडून तुला साधी सहानुभूतीसुद्धा नाही मिळणार. नीना तिला समजावत बोलली. तुझं हे रोजचंच आहे आणि यावर माझं उत्तरही सेम आहे. नाही. आता फक्त मला एवढंच सांग की मेहता सर आलेत का? नीना नाहीमध्ये मान हलवत मनातच बोलली, हिचं काही होऊ शकत नाही. दोघीही एकत्रच त्यांच्या कामाला सिनियर्सच्या केबिनकडे निघाल्या. तिकडे तो मात्र अस्वस्थ होत होता. आज महिना झाला तिला शोधतोय, पण कुठे सापडत नाही. असं काय आहे ते मला तिला शोधण्यापासून आणि तिच्याजवळ जाण्यापासून रोखतंय? काहीतरी खास नक्कीच आहे. पण तिला शोधून काढणंही महत्त्वाचं आहे. नाहीतर अनर्थ होईल. कोणाची इतकी हिंमत झाली माझ्या विरोधात जाऊन असं कृत्य करण्याची? जिवंत नाही राहणार आहे तो. तो आपल्या आलिशान बेडरूममध्ये आपल्याच विचारात हरवला होता. तेवढ्यात त्याच्या मॅनेजरचा त्याला फोन आला. त्याने मोबाईल कानाला लावला. हं. साधे हॅलो बोलण्याचेही कष्ट घेत नव्हता तो. पण त्याने फोन उचलल्याबरोबर समोरून मॅनेजरने धडाधड नॉनस्टॉप नवीन न्यूज दिली, जी ऐकून त्याचे डोळे गडद झाले. त्याच्या हातांच्या मुठी वळल्या. बाहू स्फुरण पावले. Let's go. I don't want any single mistake now or else. तो त्याच्या थरकाप उडणाऱ्या घोगऱ्या आवाजात बोलला. नुसता बोलला नाही तर धमकीच देत होता. जर चूक झालीच तर आपला आजचा शेवटचा दिवस असेल. मॅनेजरने भीतीने आवंढा गिळला. तो त्याच्या आलिशान पॅलेसमधून बाहेर पडला. पॅलेसच्या बाहेरच लॉनमध्ये त्याचं पर्सनल जेट उभं होतं. मॅनेजरने फोन केल्याच्या दोनच मिनिटांत तो तिथे हजर झालेला. ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्टत त्याची भरीव छाती आणि भरीव दंडाचे स्नायू स्पष्ट दिसत होते.
तो त्याची दमदार पावलं टाकत त्याच्या जेटजवळ आला. आजूबाजूचे त्याच्यासारखेच दिसणारे भरीव शरीरयष्टीचे पण त्याच्यापेक्षाही ताकदीने काहीसे कमीच बॉडीगार्ड्स पॅलेसपासून जेटपर्यंत त्याला प्रोटेक्ट करत नेत होते. जेटमधून. नुकताच तो इंडियात लँड झाला होता. त्याने भारताच्या त्या मोकळ्या हवेत मोठा श्वास घेतला आणि आता कुठे त्याला तिच्या अस्तित्वाची जाणीव झाली. डोळे खाडकन उघडले आणि बुटांचा खाटखाट आवाज करत त्याच्या आलिशान बीएमडब्ल्यूमध्ये बसला. ती हॉस्पिटलमध्ये तिच्या सिनियर डॉक्टरबरोबर पेशंट्स बघत होती. "रुही, मी आता ऑपरेशन थिएटरमध्ये जातोय. तू सगळ्या पेशंट्सना सांभाळशील. जास्त नाहीत पेशंट्स आता. झाले सगळे पेशंट्स की मग जरा वॉर्डमध्ये फेरी मारून ये. ओके? मी चाललो." असं म्हणत तिचे सिनियर डॉक्टर ऑपरेशन थिएटरच्या दिशेने निघाले. अर्धा तास झाला असेल तिला पेशंट चेक करून. एकच पेशंट होता आता. तो केबिनमध्ये आला. तो आत येताच वातावरणात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली. ती केबिनच्या दाराबाहेर पाठमोरी राहून बेसिनमध्ये हात धुवत होती. तो तिच्या जवळ आला. स्वतःच्या इतक्या जवळ त्याचा मॅग्नेटिक ऑरा फील करून तिच्या शरीरभर रोमांच उभे राहिले. हृदयात धडधड आणि तोच ओळखीचा स्पर्श. पण कुठे अनुभवला होता हा स्पर्श? तिला आठवत नव्हतं. त्याच्या चेहऱ्याकडे ती बघणारच की लाईट गेली. आणि आता बाहेरच्या पॅलेस पॅसेजमधून येणाऱ्या किंचित उजेडात त्याची दमदार पर्सनॅलिटी मनात धडकी भरवायला पुरेशी होती. ती त्याला काही विचारणार त्याआधीच तो त्याच्या हस्की आवाजात बोलला, "You smell like me." त्याच्या या वाक्याचा अर्थ काही तिला लागलाच नाही. पण आता त्याला तिने ओळखले. हा तोच होता जो गेला महिनाभर तिच्या स्वप्नात येत होता हे जाणवून भीतीने तिचे डोळे आणि तिचं हृदय बाहेर येतं की काय असं झालेलं. चांद मातला एक जादुई प्रेमकथा चा हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.